लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
जत तालुक्यात पुन्हा मंत्रिपदाचा दुष्काळ. आमदार पडळकर यांची जयंत पाटील यांच्यामुळे मंत्रिपदाची संधी हुकली का? जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची गणित बदलणार?
दर महिन्याला जत तहसील कार्यालयामध्ये आपल्याला जनता दरबार घ्यायचा आहे. दर महिन्याला तुम्ही मला आमदार निवडून दिल्यानंतर.
अनेक वर्षापासून जत तालुक्याला शाप असलेल्या पाण्याच्या दुष्काळासोबतच राजकारणातील मंत्रिपदाचा दुष्काळ हा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या रूपाने संपेल अशी आशा जत तालुक्यातील तमाम जनतेसह कार्यकर्त्यांना होती. मात्र नागपूर येथे पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी शपथ न घेतल्यानं पुन्हा एकदा जत तालुक्यातील मंत्रिपदाचा दुष्काळ पडलाय. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद न दिल्यानं जत तालुक्यातील जनतेसह महाराष्ट्रातील धनगर समाज हा भाजप व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कमालीचा नाराज झालाय. येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत याचे पडसाद उमटणार हे मात्र निश्चित. राज्यातील महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात सांगलीला अथवा जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळे भविष्यात जयंत पाटील यांचा सरकारमध्ये प्रवेश होणार असल्यानं सांगलीच्या मंत्रिपदाची संधी देवेंद्र फडणवीस यांनी हुकल्याची चर्चा सुरू आहे. जत तालुक्यातून मोठ्या मताधिक्यानं विजय झालेले आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा जत तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला होते. मात्र ऐनवेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचं नाव नसल्यानं आमदार पडळकर यांच्या समर्थकात मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरली आहे. येणाऱ्या काळात आमदार गोपीचंद पडळकर कार्यकर्त्यांची कशी समजूत घालणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
एका बाजूला सगळे अधिकारी, डीवायएसपी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पी आय साहेब, बीडीओ, पंचायत समितीचे सगळे अधिकारी, सगळ्या खात्याचे, बांधकाम असेल, एम एस सी बी असेल, तुम्हाला पाहिजे ते जलसंधारण, जलसंपदा, ग्राम विकास, कुणी एका बाजूला अधिकारी, ग्रामसेवक अण्णासाहेब, तलाठी अण्णासाहेब, इकडं माझी तालुक्यातली जनता. तुमचा कोणाचा प्रश्न आहे? समोरासमोर उत्तर. माझी नोंद झाली नाही, का नाही झाली? बरोबर ना? जर आमदार तुमच्या पुढं अकरा ते संध्याकाळी शेवटचा माणूस जाईपर्यंत बसला, कुणाची हिंमत होईल का तुम्हाला पैसे मागायची? होईल का सांगा ना?